नमस्कार, मनीषा लाईफस्टाईल अँड रेसिपीजमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सुपर डुपर पावभाजी. तर सुपर पावभाजी बनवण्यासाठी आपण काय काय भाज्या वापरल्यात ते पाहूया. यासाठी आपण भाज्या घेतलेल्या आहे फ्लावर, वाटाणा, बटाटा, बीटरूट. तर बीट मी अर्ध कापून त्याची साल काढून असे छान फोडी करून घेतलेले आहे. आता हे सर्व आपल्याला कुकरला शिजवून घ्यायचं आहे. तर कुकर लावूया. 3 शिट्ट्यामध्ये भाजी छान शिजते. यानंतर मी फोडणीसाठी घेतला आहे वाटाणा, टोमॅटो, गाजर आणि कांदा. तर वाटाणे सोलून घेतलेत फ्रेश. त्यानंतर बारीक चिरून घेतले गाजर आणि एकदम बारीक चिरलेला आहे टोमॅटो. त्यानंतर आपण 3 ते 4 कांदेही असे बारीक चौकोनी आपल्याला कापून घ्यायचेत. म्हणजे हा कांदा आपल्याला फोडणीला होईल आणि खाण्यासाठीही वापरता येईल. त्यानंतर छान लसूण सोलून घेतला आहे. लसूण आणि आल्याची पेस्ट करून घ्या. आता मी कढई गरम करायला ठेवली. तेल छान तापले. त्यावर आता जिरीची फोडणी घालून घेऊया. त्यानंतर घालूया कांदा. आता कांदा चांगला परतून घेऊया. कांदा चांगला मऊसूद होण्यासाठी आपण थोड्या वेळ झाकण लावून याला शिजून देऊया, म्हणजे तो लवकर शिजला जाईल. तर गॅस अशा वेळेस मंद ठेवा. आपण ही भाजी घरी बनवतोय, त्यामुळे मी या भाजीत पनीरही घालणार आहे. म्हणजे मला जास्तीत जास्त असं पौष्टिक आणि सर्व भाज्या या निमित्ताने पोटात जातात आणि मुले पावभाजी आवडीने खातात, म्हणून मी यामध्ये सर्व ॲड केले आहे. तर पूर्ण भाजीची आपली तयारी झाली आहे. भाज्याही छान शिजल्यात. त्यानंतर आपण मसालेही काढून घेतलेत आणि आता आपण भाजीला छान फोडणी देणार आहोत.
वाव.
आपण 3 शिट्ट्या दिल्या होत्या आणि खूप छान शिजले. फक्त बीट थोडंसं छान असं मॅश करून घ्या किंवा तुम्हाला जर ग्राइंडरमध्ये फिरून घ्यायचं असेल तर तुम्ही तेही करू शकता. पण मला अशी फार बारीक नव्हती करायची, त्यामुळे मी मॅशरने करून घेतली आहे. किती सुंदर कलर आला आहे पाहू शकता तुम्ही. तर आपण अशी अजून थोडीशी हिला बारीक करून घेऊया. आता कांदा छान आपला मऊ झाला आहे. यावर आता आपण चवीपुरतं 1 चमचा मीठ घालून घेऊया आणि त्यावर घालूया टोमॅटो. म्हणजे आपला कांदा आणि टोमॅटो चांगलं मऊसूद होऊन आपल्याला ते छान असं रगडून घ्यायचं आहे. तर यावरही आपण थोडा वेळ झाकण ठेवून चांगलं मऊसूद करून घेऊया. मीठ चांगलं मिक्स करून घ्या.
आता यावर बारीक चिरलेलं गाजर आणि आपण सोललेले थोडेसे वाटाणे घालून घ्या, म्हणजे ते कांदे आणि टोमॅटोबरोबर चांगले शिजून जातील. आणि आता याच्यावर आपण झाकण ठेवूया. तर आता हे चांगलं मऊसूद झाले. आता आपण लसूण आणि आल्याची फोडणी करून घेऊया. तर तेलासमधी थोडंसं तेलावरती आपण आलं आणि लसूण चांगलं परतून घेऊया. मी यामध्ये शिमला मिरचीचा वापर केला नाही. तुम्हाला जर करायचा असेल तर याच वेळी शिमला मिरचीही बारीक कट करून आता या फोडणीमध्ये गाजर आणि वाटाण्याबरोबर तीही घालून घ्या आणि छान वाफेवरती 4-5 मिनटं शिजवून घ्या. त्यानंतर आता हे सगळं मऊसूद झाल्यावरती थोडंसं असं मॅशनी रगडून घ्या. मॅशरने चांगलं असं छान दाबून दाबून कांदा आणि टोमॅटो एकजीव करून घ्या, म्हणजे आपल्या भाजीची टेस्ट छान लागेल. यामध्ये आलं, लसूण, कांदा, टोमॅटो आणि भाज्या छान मिक्स करून घ्या व्यवस्थित. खूप चविष्ट अशी ही पावभाजी होते. नक्की या पद्धतीने करून पहा. तर मी आता छान हे मिक्स करून घेतले आणि आता यावर आपण घालून घेऊया मसाले. तर मसाल्यांमध्ये मी घरचा मसाला, गरम मसाला, हळद पावडर हे सर्व, त्याचबरोबर थोडंसं धणा पावडर घालून घेतलं आहे आणि आता हेही मी छान मिक्स करून घेते. यामध्ये पावभाजी मसाला आपण नंतर घालणार आहोत. आधी हे मी घरचे मसाले घालून घेतलेत आणि आता आपण जी बारीक केलेली भाजी आहे ती घालून घ्यायची. खूपच सुंदर रंग आलेला आहे भाजीचा. बीटमुळे भाजीचा रंग छान असा लालसर येतो आणि दिसायलाही छान वाटते आणि खायलाही ती टेस्टी बनते. तर आता हे सर्व छान मिक्स करून घेऊया. आता आपण परत एकदा मॅशरने ही भाजी छान मिक्स करून घेऊया, म्हणजे ती एकजीव होईल आणि छान घट्ट झालेली आहे. तर थोडंसं आपण याच्यामध्ये पाणीही घालून शिजवून घेणार आहोत. तर आधी छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ज्या भांड्यातून आपण भाजी घेतली ते भांडं थोडंसं धुवून आपण यामध्ये पाणीही घालणार आहोत.
शक्यतो यामध्ये गरम पाणीच घाला, म्हणजे आपली भाजीची टेस्ट छान राहते. आणि आता अशा पद्धतीने आपल्याला याला छान उकळी येऊ द्यायची आहे. आता यावर आपण घालूया पावभाजी मसाला. तर मी वरून असा मस्त मसाला घालून घेतला आहे आणि आता छान हाही आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आता हे छान मिक्स झाले. आता यानंतर आपल्याला घालायचं आहे एका साईडने आपण पॅनवरती मस्त बटर घालायचं आहे आणि या बटरवर आपण जे पनीर घेतलेलं आहे ते पनीर आपण थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. जास्तही नाही, अगदी थोडंसं त्याला आपल्याला ह्या बटरवरती फ्राय करायचं आहे. तर बटरवरती मी पनीर घालून घेते आणि आता हे पनीर आपण वरून या भाजीमध्ये घालून घेणार आहोत. सगळं छान दोन्ही साईडने मी त्याला थोडं थोडं असं बटरमध्ये चांगलं परतून घेतलं आणि आता हे आपण भाजीमध्ये घालून घेऊया. आता पूर्ण बटर यामध्ये आपण घालून घेऊया आणि भाजी छान शिजून झाली. खूप सुरेख असा रंग आलाय भाजीला. आता यावर आपण थोडंसं बटर असे छोटे छोटे पीस कट करून तेही घालून घेऊया. त्यानंतर आपल्याला घालायचे आहे चिरून कोथिंबीर आणि अशी आपली पावभाजी ही रेडी झालेली आहे. रंगही सुंदर आलाय आणि भाजी एकदम छान आपली रेडी झालेली आहे. तुम्हाला एकदा मी मिक्स करून दाखवते भाजी. असं छान घट्ट झालेली आहे भाजी आपली. तर मस्त आता आपली खाण्यासाठी पावभाजी रेडी झालेली आहे. यासोबत कांदा, लिंबू, चिरलेली कोथिंबीर आणि पाव. तर मस्त आपण डिश बनवूया. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.